हॅलो फ्रेंड्स, मी पूनम, पूनम्स किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपण बघणार आहे अगदी सर्व मुलांच्या आवडीचा पदार्थ म्हणजे टोमॅटो केचप. तो जेवणात असेल तर अर्धी चपाती एक्स्ट्रा खातील. आणि आजकाल तर हट्टच असतो डेली टिफिनला केचप पाहिजेच, पण हा मार्केटमधला हा टोमॅटो सॉस डेली मुलांना देणं हा कितपत चांगला आहे. त्यामध्ये फूड कलर्स, प्रिझर्वेटिव्स वापरले जातात, त्यामुळे तो जास्तीत जास्त दिवस टिकून राहतो. पण मार्केटमधला हा टोमॅटो केचप मुलांना डेली देणे अगदी चुकीचं आहे. त्यासाठी मी आज घरच्या घरी टोमॅटो सॉस कसा करायचा हे दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 किलो टोमॅटो घेतले. टोमॅटो आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. टोमॅटो आता आपल्याला मोठे मोठे कट करून घ्यायचे आहेत, फार बारीक करत बसायचे नाही, फक्त त्याच्या अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या. इथे मला अद्वय पण हेल्प करत आहे. त्याला मी सांगितलं होतं मी टोमॅटो केचप बनवत आहे, तर त्यालाही खूप एक्साइटमेंट आहे. आता एक पॅन गॅसवरती गरम करायला ठेवलाय, त्यामध्ये या टोमॅटोच्या फोडी घालून घेऊया. इथे मी 8 ते 9 ओले खजूर घातले, एक छोटा कांदा कापून घातलेला आहे, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घातलेत, 2 ते 3 लाल मिरची घातले, त्यामुळे सॉसची चव खूप छान येते. त्याला आता 5 ते 10 मिनिटं हाय फ्लेमवरती परतून घ्यायचं. गॅस मोठाच ठेवून एकसारखं परतून घ्यायचं. याला आता बघू शकता पाणी सुटलेलं आहे, टोमॅटो एकदम मऊ झाले आहेत. अजून एक 5 मिनिटं टोमॅटो आपण छान शिजवून घ्यायचे. आता आपल्याला गॅसचा फ्लेम बंद करायचा आहे. गॅसचा फ्लेम बंद करून झाल्यावरती याला आता संपूर्ण थंड करून घ्यायचं. संपूर्ण थंड झाल्यानंतर मिक्सरमधून आपल्याला बारीक करून घ्यायचं. थोडं थोडं करून सगळं मिश्रण बारीक करून घ्यायचं. सर्व मिश्रण आता बारीक करून झालंय. याचा आता हा पल्प आपल्याला गाळून घ्यायचा आहे. हा पल्प गाळून घेतल्यानंतर टोमॅटोच्या बिया त्यामध्ये जाणार नाहीत. सगळा पल्प आता गाळून झाला आहे. तुम्हाला ज्या पॅनमध्ये सॉस बनवायचा आहे त्यामध्ये देखील डायरेक्ट गाळला तरी चालेल. मी इथे एक दुसरा पॉट घेतला आहे. गॅसवरती ठेवून गॅस ऑन करूया. त्यामध्ये आता आपण हा गाळलेला टोमॅटोचा पल्प घालून घेऊया. त्यामध्ये इथे 1 कप साखर घालायची आहे. मीठ आपल्याला चवीनुसार घालून घेऊया. साखर तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता याला आपल्याला 15 ते 20 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यातील सर्व पाणी निघून जाईल.
इथे आता आपण चेक करून घेऊया. याला आता एका प्लेटमध्ये थोडासा सॉस काढून घेऊया. प्लेटमध्ये टाकल्यानंतर हा असा खाली सरकतोय, म्हणजे अजून त्यामध्ये पाणी आहे. हा सॉस अजून तयार झालेला नाहीये. अजून एक 5 ते 10 मिनिटे आपण असंच शिजवून घेऊया, जेणेकरून सॉस थोडासा दाटसर होईल. आता हा सॉस थोडासा दाटसर दिसू लागलाय. आता यामध्ये 4 चमचे व्हाईट व्हिनेगर टाकून घेऊया. गॅस बंद करून याला संपूर्ण थंड करून द्यायचं आहे. आपल्याला आता हा सॉस कोरडा एका काचेच्या कंटेनरमध्ये भरून ठेवूया. आपल्याला सॉस स्टोअर करण्यासाठी काचेचीच भरणी वापरायची आहे. काचेचा जार एकदम स्वच्छ धुवून त्याला 5 मिनिटं पाण्यात उकळवून घ्या. उकळून घेतल्यानंतर पूर्णपणे कोरडा करूनच त्यामध्ये हा सॉस घालून घ्या आणि फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे तो खूप दिवस टिकून राहतो. अशा प्रकारे हा आपला टोमॅटो केचप तयार झालेला आहे. आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुमचा एक्सपिरियन्स माझ्यासोबत शेअर करा. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नवीन अशा एका रेसिपीसोबत.